Ganpati Bappa Morya, Mangalmurti Morya. बाप्पाच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. आज मी तुम्हाला पांडवांची स्वर्गयात्रा कथा सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत जरूर बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. तसेच कमेंटमध्ये गणपती बाप्पा मोरया लिहायला विसरू नका, जेणेकरून आपल्याला भगवान श्री गणेशांचा आशीर्वाद हा प्राप्त होईल. महाभारताचे युद्ध संपल्यानंतर पांडवांनी छत्तीस वर्ष हस्तिनापुरावरती राज्य केले. जेव्हा पांडवांचे राज्य चालू होते तेव्हा भगवान श्रीकृष्ण आणि बलरामने त्यांच्या शरीराचा त्याग केला होता. हे सगळं पाहून पांडव आणि द्रौपदीने शरीरासहित स्वर्गात जाण्याचा निर्णय घेतला. पाच पांडव आणि द्रौपदी स्वर्गात जाण्यासाठी निघाले, पण ते कधीही स्वर्गात पोहोचू शकले नाही. पाच पांडवांमध्ये फक्त युधिष्ठिरच स्वर्गाच्या रस्त्यावर चालले. सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्यांनी तिथे गेल्यावरती पाहिले की दुर्योधनाने इतकी पापे करून ही स्वर्गात पोहोचलेला होता. त्याला प्रश्न पडला की पांडव नेहमी धर्माच्या रस्त्यावरती चालले, तरीही स्वर्ग त्यांच्या नशिबात का आला नाही आणि पांडवांमध्ये फक्त युधिष्ठिराला स्वर्ग का मिळाला? अठरा दिवस चाललेले महाभारताचे युद्ध दुर्योधनाच्या मृत्यूनंतर संपले. हे युद्ध इतिहासातील सगळ्यात मोठ्या युद्धांच्या रूपामध्ये ओळखले जाते. या युद्धानंतर आपल्या मुलांना गमावणारे धृतराष्ट्र आणि गांधारीला राजमहलातील जीवन नकोसे झाले. त्यामुळे त्यांनी राजमहल सोडला आणि ते जंगलात जाऊन राहू लागले. इकडे हळूहळू भगवान श्रीकृष्णांचा यादवंश संपला. त्यामुळे श्रीकृष्णांच्या पायामध्ये एक बाण लागल्याचे निमित्त होऊन श्रीकृष्ण सुद्धा आपली लीला संपवून निघून गेले. पांडव त्यावेळी हस्तिनापुरात राज्य करत होते. छत्तीस वर्ष राज्य चालवल्यानंतर पांडवांना या गोष्टीची जाणीव होऊ लागली की पृथ्वीवर त्यांचं कार्य आता संपलं आहे. आता आपल्याला पृथ्वी लोक सोडण्याची वेळ आली आहे. त्यानंतर पांडवांनी अभिमन्यूचा मुलगा परीक्षितला हस्तिनापूरचा नवा राजा म्हणून घोषित केले. महर्षी वेद व्यासांची आज्ञा घेऊन पांडव द्रौपदीला बरोबर घेऊन स्वर्गाच्या यात्रेला निघाले. स्वर्गाच्या यात्रेदरम्यान अर्जुनाने मोहापोटी धनुष्य आणि बाणांना सोडलं नव्हतं. यात्रेदरम्यान पाचही पांडव कितीतरी नद्या, डोंगर आणि समुद्राची यात्रा करत लाल सागराजवळ पोहोचले. तेव्हा तिथे अग्निदेव प्रकट झाले आणि त्यांनी अर्जुनाला धनुष्य आणि बाण सोडून द्यायला सांगितले, कारण त्यांचं काम सुद्धा तोपर्यंत पूर्ण झालं होतं. अग्निदेवांना धनुष्य आणि तरकश बाण दिल्यानंतर पांडव त्यांच्या मार्गावर पुढे निघाले. कुत्रा सुद्धा त्यांच्याबरोबर पुढे निघाला. जेव्हा पांडवांनी कुत्र्याविषयी विचारलं तेव्हा युधिष्ठिर म्हणाले, कुत्रा त्यांच्यासोबत प्रामाणिक आहे म्हणून तो त्यांच्यासोबत जात आहे. त्यानंतर पांडवांनी पृथ्वीची परिक्रमा पूर्ण करण्याच्या इच्छेने उत्तर दिशेकडून सुरुवात केली. उत्तर दिशेपासून पृथ्वीची परिक्रमा केल्यानंतर केदारनाथमध्ये पांडवांना भगवान शिवांनी दर्शन दिले आणि स्वर्गाचा रस्ता सांगितला. रस्त्यामध्ये पुढे चालताना पांडवांनी वाळूच्या समुद्राला पार केल्यानंतर सुमेरू पर्वताचे दर्शन घेतले. पुढे गेल्यानंतर बद्रीनाथ जवळ सरस्वती नदी पार करणे द्रौपदीला अवघड होते आणि त्यामुळे भीमाने एक मोठा दगड नदीच्या मधोमध टाकला, ज्याच्यावर चालून द्रौपदीने सरस्वती नदी पार केली.
असं म्हटलं जातं की माना गावामध्ये सरस्वती नदीच्या सुरुवातीला आजही तो दगड अस्तित्वात आहे, ज्याला आता भीमपूल या नावाने देखील ओळखलं जातं. थोडे दूरपर्यंत चालल्यानंतर वर चढणे कठीण जात होते. त्यावेळेस द्रौपदी म्हणाली की मी प्रत्येक वेळेस सर्वात पुढे जाऊन अगोदर सर्व बघत असते, म्हणून यावेळेस देखील मी पुढे जाऊन मार्ग बघते. ती पुढे जाते आणि तेवढ्यात तिचा दगडावरून हात सुटून ती पडते. हे पाहून भीमाने युधिष्ठिराला विचारले की द्रौपदीने आजपर्यंत कोणतेही पाप केले नाही, तरीही तिच्याबरोबर असं का झालं? तेव्हा युधिष्ठिर म्हणाले, द्रौपदी पाच भावंडांपैकी अर्जुनावर जास्त प्रेम करत होती, त्यामुळे ती स्वर्गात पोहोचण्याआधीच खाली पडली. एवढे बोलून युधिष्ठिराने द्रौपदीकडे न पाहता त्यांची यात्रा चालू केली. असे म्हणतात की स्वर्गाच्या यात्रेदरम्यान द्रौपदी भीमाचा आधार घेऊन चालू लागली, पण द्रौपदी जास्त दूरपर्यंत जाऊ शकली नाही, ती खाली पडू लागली. तेव्हा भीमाने तिला आधार दिला. त्यावेळी द्रौपदी भीमाला म्हणाली, सगळ्या भावांमध्ये भीमाने माझ्यावर सगळ्यात जास्त प्रेम केलं आहे आणि मला पुढच्या जन्मामध्ये परत भीमाची पत्नी होण्याची इच्छा आहे. त्यानंतर थोडे पुढे गेल्यावरती नकुलाला एके ठिकाणी खूप सुंदर फुले दिसली. ती फुले घेण्याचा त्याला मोह झाला. त्याने आपल्या भावांना ते सांगितले. तेव्हा ते म्हणाले की तुला दृष्टीभ्रम होत आहे, तिथे फूल नसून खूप मोठी दरड आहे. पण नकुलने आपल्या भावांचे न ऐकता त्या फुलांकडे झेप घेतली. जसा तो फुलांकडे जाऊ लागला तसा तो खाली पडला. तो सुद्धा त्याची यात्रा पूर्ण करू शकला नाही. तेव्हा भीमाने युधिष्ठिराला कारण विचारले. तेव्हा युधिष्ठिर म्हणाले, नकुलाला त्याच्या सुंदर असण्यावरती खूप गर्व होता, या कारणामुळे तो सुद्धा स्वर्गात पोहोचू शकला नाही. थोडे अंतर पुढे गेल्यानंतर सहदेवाला असे जाणवले की नकुल त्याला आवाज देत होता. तेव्हा त्यांनी आपल्या भावांना सांगितले की नकुलाचा मृत्यू झाला नसून तो इथेच आहे. पण त्याचे भाऊ मात्र हे मानायला तयार नव्हते. युधिष्ठिराने त्याला हे पटवण्याचा प्रयत्न केला. तेव्हा तो सहदेव म्हणतो की तसेही आम्ही तुमचे सख्खे भाऊ नाहीत, आम्ही तुमचे चुलत भाऊ आहोत, त्याच्यामुळे तुम्ही आमच्याशी प्रेम करत नाही असे म्हणत नकुल नकुल म्हणून तो पळू लागला आणि तो देखील खाली पडला. तेव्हा भीमाने युधिष्ठिराला सहदेवाच्या पापाविषयी विचारलं. तेव्हा युधिष्ठिर म्हणाले, सहदेवाला आपल्या विद्येवरती घमंड होती, त्यामुळे तो कोणालाही त्याच्या बरोबरीचे समजत नसे, त्यामुळे सहदेवाची ही दशा झाली. थोडं पुढे गेल्यानंतर पुढचा रस्ता दिसेनासा झाला. तेव्हा अर्जुन म्हणाला की पुढचा मार्ग मी दाखवणार, कारण ज्या प्रकारे युद्धामध्ये मी सर्वात पुढे राहून सर्वांचं नेतृत्व केलं होतं त्याच पद्धतीने येथे देखील मार्ग पुढे शोधून काढण्याची जबाबदारी माझी आहे. अर्जुनाने तो रस्ता पार करण्यासाठी इच्छा अस्त्राचा उपयोग केला. युधिष्ठिर, कुत्रा आणि भीमाने तो रस्ता पार केला, पण अर्जुन मात्र तो रस्ता पार करू शकला नाही. अर्जुन सुद्धा खाली पडला. याचं कारण सांगताना युधिष्ठिर म्हणाले, अर्जुनाला त्याच्या पराक्रम आणि युद्ध कौशल्यावर खूप गर्व होता आणि त्याने म्हटले होते की तो एका दिवसातच त्याच्या सगळ्या शत्रूंना संपवून टाकेल.
पण असं झालं नाही आणि हेच कारण आहे की त्यामुळे आज अर्जुनाची अशी दशा झाली आहे. सगळ्या भावांच्या पापाचा हिशोब देत युधिष्ठिर तो कुत्रा आणि भाऊ भीमा बरोबर पुढे जात होते. पुढे गेल्यानंतर खूप दलदलीचा रस्ता, कुत्रा आणि युधिष्ठिर बाहेर पडले, मात्र भीम त्यातून बाहेर पडू शकला नाही. तो त्या दलदलीमध्ये बुडाला. तेव्हा भीमाने युधिष्ठिराला विचारले. तेव्हा युधिष्ठिर म्हणाले, तू खूप क्रोधी होतास आणि तुझ्या शक्तीचा खोटा दिखावा करत होतास, हेच कारण आहे की तुझी अशी दशा झाली आहे. त्यानंतर फक्त युधिष्ठिर आणि तो कुत्रा शिल्लक राहिला. त्यांची यात्रा पूर्ण झाल्यानंतर दोघेही स्वर्गाच्या दाराजवळ पोहोचले. तेव्हा त्यांना दरवाजावर धर्मराज भेटले. देवराज इंद्रांना आपल्या समोर पाहून युधिष्ठिर त्यांना म्हणाले, त्यांचे चारही भाऊ आणि द्रौपदी यात्रेच्या मध्येच खाली पडले, त्यांना सुद्धा आपल्याबरोबर घेऊन या. त्यानंतर इंद्राने युधिष्ठिराला सांगितले, त्यांचे भाऊ आणि द्रौपदी शरीर सोडून पहिलेच तिथे पोहोचले आहेत आणि युधिष्ठिराला शरीरासोबत स्वर्गामध्ये जाण्याची संधी मिळाली. देवराज इंद्र युधिष्ठिराला म्हणाले की तो कुत्रा त्यांच्यासोबत स्वर्गात जाऊ शकत नाही. त्यावर युधिष्ठिर इंद्राला म्हणाले की हा कुत्रा सुद्धा स्वर्गात जाणार. खूप वेळ समजावून सांगितल्यानंतर सुद्धा जेव्हा युधिष्ठिराने हे मान्य केलं नाही तेव्हा कुत्र्याच्या रूपामध्ये तिथे उपस्थित असलेले यमराज त्यांच्या खऱ्या रूपामध्ये प्रकट झाले. ज्या कुत्र्याला पूर्ण रस्ताभर युधिष्ठिर प्रामाणिक समजत होते तर ते यमराज होते. युधिष्ठिराचा चांगलेपणा आणि प्रामाणिकपणा पाहून यमराज खूप आनंदित झाले आणि त्यांना आशीर्वाद देऊन तेथून निघून गेले. त्यानंतर इंद्र आणि युधिष्ठिर रथामध्ये बसून स्वर्गाकडे निघाले. जेव्हा युधिष्ठिर स्वर्गात पोहोचले तेव्हा त्यांना खूप आश्चर्य वाटले की दुर्योधन सुद्धा अन्य देवतांबरोबर स्वर्गामध्ये दिव्य सिंहासनावरती बसले आहेत. युधिष्ठिराने जेव्हा इंद्राला त्याचे कारण विचारले तेव्हा त्यांनी सांगितले की दुर्योधनाने भलेही आयुष्यभर खोटं आणि अधर्माची साथ दिली होती, पण अर्जुन आणि भीम यांसारख्या योद्ध्यांना न घाबरता आपली हार समोर दिसत असून सुद्धा ज्या बहादुरीने युद्ध केले होतं त्याला तिथे वीरगती प्राप्त झाली होती. त्या पराक्रमामुळेच त्याला आज हे स्थान मिळाले होते. युधिष्ठिराने पाहिले की त्याचे भाऊ आणि द्रौपदी तेथे नाहीत. तेव्हा त्याने देवराज इंद्राला त्यांच्या भावांना भेटण्याची इच्छा व्यक्त केली. ते म्हणाले की त्यांचे भाऊ आणि द्रौपदीला ज्या लोकांमध्ये जागा मिळाली आहे त्यांना सुद्धा त्या लोकांमध्ये स्थान पाहिजे. आपल्या भावांपेक्षा मोठे माझ्यासाठी काही नाही. त्यानंतर देवराज इंद्राने यमराजाबरोबर त्यांना पाठवले. यमराजाबरोबर चालता चालता युधिष्ठिर एका अशा रस्त्यावर पोहोचले जिथे खूप अंधार होता. चारी बाजूनी खराब वास येत होता आणि तिथे आसपास शव पडलेले होते. रस्त्याच्या अडचणींना वैतागून युधिष्ठिराने देवदूताला विचारले, या रस्त्यावर पुढे अजून किती दूरपर्यंत चालायचं आहे? त्याच्या उत्तरामध्ये यमराजाने युधिष्ठिराला सांगितले की खरं तर ते लोक नरकाच्या रस्त्यावर आहेत. यमराज म्हणाले की मला देवतांनी आदेश दिला आहे की जेव्हा तुम्ही चालताना थकाल तेव्हा मी तुम्हाला परत माघारी घेऊन जाईल. त्यामुळे जर तुम्ही थकले असाल तर परत मागे जायचे का? जसे युधिष्ठिर मागे जाण्यासाठी वळले तेव्हा त्यांना तेथे दुःखी लोकांचे आवाज ऐकू येऊ लागले.
जे त्यांना तिथेच थांबण्यासाठी सांगत होते. युधिष्ठिराने त्यांचं नाव विचारलं तर त्यांनी त्यांचे नाव कर्ण, अर्जुन, नकुल, सहदेव, भीम आणि द्रौपदी असे सांगितले. तेव्हा युधिष्ठिराने त्यांना सांगितले की मला माझ्या भावांना आणि द्रौपदीला भेटायचे आहे. तेव्हा त्यांना पुढे नेले गेले. सर्वात पहिले त्यांना द्रौपदी दिसली. तेव्हा युधिष्ठिराने पाहिले की द्रौपदीला अग्निवरती उभे केले गेले आहे. हे पाहून युधिष्ठिर म्हणाला की हा अन्याय आहे, तिने कोणतंही पाप केलेलं नाही, उलट तिच्यासोबतच पाप झालं आहे. तेव्हा यमराज म्हणाले, नाही धर्मराज, तू विसरत आहे की पांचाळीने दुर्योधनाचा अपमान केला होता. तिने दुर्योधनाला आंधळा म्हटले होते. तिने दुर्योधनाबरोबरच कर्णाचा देखील अपमान केला होता. तिने सर्वांसमोर कर्णाला सूतपुत्र म्हटले होते आणि त्याचा अस्वीकार केला होता. त्याच सुडाची ही अग्नी आहे. पुढे गेल्यावर ती त्याला दिसले की कुणाच्या तरी मुखामध्ये बाण मारले जात आहे. तेव्हा त्याने यमराजाला विचारले की हे कोण? तेव्हा यमराजाने सांगितले की हा तो आहे की ज्याच्यामुळे श्वानाच्या तोंडामध्ये बाण मारले गेले होते आणि ज्याच्यामुळे एकलव्याला आपली शिक्षा सोडावी लागली आणि अंगठा त्यागावा लागला होता. तो अर्जुन आहे. अर्जुनामुळे एकलव्याला खूप काही सहन करावे लागले आणि सोडावे लागले. त्याचे तेच पाप अर्जुनाला आज या परिस्थितीसाठी जबाबदार आहे. पुढे युधिष्ठिराने पाहिले, त्याला समोर भीम दिसला. त्याने पाहिले की भीमाला देखील खूप वेदना सहन कराव्या लागत आहे. त्याचे कारण यमराजांनी सांगितले की भीमाने अनितीने दुर्योधनाला मारले होते. यमराजाने युधिष्ठिराला विचारले की तुला नकुल आणि सहदेवाला पाहायचे नाही का? तेव्हा युधिष्ठिराने सांगितले की ते माझ्या मुलांप्रमाणे आहेत, मी त्यांची अशी दशा पाहू शकत नाही. तेव्हा यमराज म्हणाले की ठीक आहे, आपण आता स्वर्गात जाऊया. हे ऐकून युधिष्ठिर यमराजाला म्हणाले, तू परत जा, मी माझ्या भावांना सोडून कुठेही येणार नाही. यमदेवाने ही गोष्ट जाऊन इंद्रांना सांगितली. काही वेळानंतर देवराज इंद्र त्या ठिकाणी पोहोचले जिथे युधिष्ठिर होते. तेव्हा युधिष्ठिराने देवराज इंद्रांना विचारले, हे सगळं काय आहे? तेव्हा देवराज इंद्रांनी सांगितले की तुम्ही अश्वत्थामाच्या मृत्यूची खोटी खबर देऊन आचार्य द्रोणाचार्यांचा वध केला होता. त्यामुळे युधिष्ठिराला त्या धोक्यामुळे काही वेळ नरकामध्ये वेळ घालवावा लागत आहे. आता त्यांना स्वर्गामध्ये जायचं आहे, जिथे त्यांचे भाऊ आधीपासूनच उभे आहेत. त्यानंतर युधिष्ठिरने देवनदी गंगेमध्ये स्नान करून मानव शरीर सोडून दिले आणि दिव्य रूप धारण केले. त्या रूपामध्ये स्वर्गात पोहोचले, जिथे अर्जुन, नकुल, सहदेव, भीम त्यांची वाट पाहत होते. युधिष्ठिराने पाहिले की तिथे त्यांच्या भावांच्या बरोबरच भगवान श्रीकृष्ण आणि द्रौपदी सुद्धा होते. युधिष्ठिराने पाहिलं की भीम वायुदेवतेजवळ बसले आहेत. नकुल आणि सहदेव अश्विन कुमारांच्या जवळ बसले होते. आपल्या सगळ्या लोकांना स्वर्गामध्ये पाहून युधिष्ठिर आनंदित झाले. तिथे त्यांना आपले सर्व भाऊ भेटले, शिवाय कौरवही भेटले होते. तेव्हा श्रीकृष्ण त्यांना म्हणाले की आज इथे तुमचे एकशे सहा भाऊ स्वर्गात आहे. हे जर तुम्ही पृथ्वीवरती मिळून मिसळून राहिला असता तर त्या धरतीला देखील स्वर्ग बनवलं असतं. युद्ध हा नेहमी अंतिम प्रयत्न असतो. पहिला प्रयत्न नेहमी प्रेम हाच असतो.
प्रेमाने सर्व काही जिंकता येतं. जेव्हा माणसामध्ये प्रेम येतं तेव्हा त्यांच्यासोबत करुणा येते. जेव्हा माणसासोबत करुणा असते तेव्हा एकमेकांच्या गरजा ते समजू देखील लागतात. गरजा समजू लागल्यावरती एकमेकांचे महत्त्व देखील लक्षात येते. एकमेकांचे दुःख समजू लागतात. एकमेकांच्या निर्णयाचे सन्मान देखील करू लागतात. जिथे एक दुसऱ्याविषयी अगदी सन्मान आहे तर तिथे युद्धासाठी कधीच जागा ही उरत नसते. महाभारत एक असे पुस्तक आहे जे आपल्याला शिकवते की व्यक्तीने आपल्या आयुष्यात कोणत्या चुका टाळल्या पाहिजेत. महाभारताचे भयंकर युद्ध प्रामुख्याने कौरव आणि पांडव यांच्यात झाले. या युद्धात पांडव धर्माच्या रक्षणासाठी लढले आणि युद्धात स्वतः भगवान श्रीकृष्णाने पांडवांना साथ दिली. महाभारतात ज्या पाच पांडवांचा उल्लेख आहे ते पांडूची मुले म्हणून ओळखली जातात. कौरवांच्या उत्पत्तीसोबतच पांडवांच्या उत्पत्तीबद्दलही एक अतिशय मनोरंजक कथा आहे. वास्तविक या पाचींचा जन्म कुंतीला दिलेल्या वरदानामुळे झाला. या पाच देवांना पुत्र मानले जाते. pandavkatha कोणत्या देवाचे अपत्य आहे तर ते देखील जाणून घेऊया. एकदा कुंतीच्या सेवेवर दुर्वास ऋषी खूप प्रसन्न झाले. मग तो कुंतीला एक मंत्र देतो आणि म्हणतो की या मंत्राचा जप करून ज्या देवाची आराधना कराल त्या देवाचा पुत्र प्राप्त होईल. नंतर कुंतीने या वरदानाचा उपयोग पुत्रप्राप्तीसाठी केला, कारण पांडूला शाप होता की जर त्याने आपल्या पत्नीला स्पर्श केला तर तो लगेच मरेल. दुर्वास ऋषींकडून मिळालेल्या वरदानाच्या साहाय्याने कुंतीने प्रथम धर्माच्या देवता यमाला आव्हान केले, ज्याच्याकडून तिला युधिष्ठिर मिळाला. त्याचप्रमाणे भीमसेन हा पवनदेवाचा अंश होता. देवराज इंद्राकडून कुंतीला अर्जुन मिळाला. कुंतीने पांडूची दुसरी पत्नी माद्रीला मूल होण्याचा मंत्रही दिला, ज्यांच्या मदतीने त्यांना दोन अश्विन कुमार नासत्य आणि दस्र यांना बोलवले, ज्यांनी त्यांना नकुल आणि सहदेव हे पुत्र दिले. अशा प्रकारे पाच पांडवांचा जन्म झाला. कर्ण जरी पाच पांडवांमध्ये सामील नव्हता, पण तो कुंतीचा ज्येष्ठ पुत्र होता. जेव्हा कुंतीला दुर्वास ऋषींकडून वरदान मिळते तेव्हा ती तिची परीक्षा घेण्यासाठी सूर्यदेवाला आव्हान करते. परिणामी सूर्यदेव प्रकट झाला आणि त्याच्यापासून चिलखत आणि कानातले घातलेला कर्ण जन्माला आला. कारण कुंतीला हा मुलगा लग्नाआधी होता. सार्वजनिक लज्जेच्या भीतीने तिने या मुलाला एका पेटीत ठेवले आणि नदीत बुडवले, ज्याला पुढे कर्ण म्हणून ओळखले जाऊ लागले. महाभारताच्या युद्धाच्या अखेरीस अश्वत्थामाने पांडवाच्या पुत्रांचा वध केला होता. पण काय तुम्हाला माहीत आहे की पांडव आपल्या मुलांच्या हत्येसाठी भगवान शिवला दोषी मानून त्यांच्याशी युद्ध करू लागले? चला तर जाणून घेऊ पांडव आणि भगवान शंकराबाबतच्या या कथेबाबत. हा प्रसंग महाभारत युद्धाच्या अखेरच्या दिवसाचा आहे. युद्धाच्या अखेरच्या दिवशी दुर्योधनने अश्वत्थामाला आपल्या सेनेचा सेनापती म्हणून नियुक्त केलं. आपल्या मृत्यूची वाट पाहत असलेल्या दुर्योधनने अश्वत्थामाला म्हटलं, मला कुठल्याही परिस्थितीत पाचही पांडवांचं कापलेलं शिर पाहायचं आहे.
दुर्योधनाला वचन दिल्यानंतर अश्वत्थामा उर्वरित सैनिकांसोबत पांडवाच्या मृत्यूचं षडयंत्र रचू लागला. तिकडे भगवान कृष्णांना हे माहीत होतं की महाभारताच्या शेवटच्या दिवशी काही ना काही नक्की घडेल. या संकटापासून वाचण्यासाठी श्रीकृष्णाने आदिदेव भगवान शिवची विशेष स्तुती केली, आरंभ केली. स्तुती करताना श्रीकृष्णाने भगवान शिवाला सांगितलं की हे विश्वाचे पालन करता भूतांचे स्वामी, मी तुम्हाला प्रणाम करतो. भगवान, तुम्ही माझे भक्त पांडवाची रक्षा करा. श्रीकृष्णाची स्तुती ऐकून भगवान शिव नंदीवर सवार होऊन हातात त्रिशूल घेऊन पांडवाच्या रक्षेसाठी आले. सर्व पांडव त्यावेळी शिबिराच्या जवळच स्थित नदीत स्नान करत होते. मध्यरात्री अश्वत्थामा, कृतवर्मा आणि कृपाचार्य तिघही पांडवांच्या शिबिराजवळ आले, पण बाहेर भगवान शिव यांना पहारा देताना पाहून जरा घाबरले. मग त्यांनी भगवान शिवची स्तुती वंदना आरंभ केली. भगवान शिव हे आपल्या प्रत्येक भक्तावर लवकर प्रसन्न होतात, तेव्हा ते त्या तिघांवरही प्रसन्न झाले. शंकरजींनी वरदान म्हणून अश्वत्थामाला एक तलवार दिली आणि त्यांना पांडवाच्या शिबिरात जाण्याची आज्ञाही दिली. मग अश्वत्थामाने आपल्या दोन्ही साथीदारांसोबत पांडवाच्या शिबिरात जाऊन पांडवांच्या पुत्रांचा वध केला. यानंतर ते तिघेही पांडवांचे कापलेले शिर घेऊन परतले. यावेळी शिबिरात वाचलेल्या पार्षदसुदने या जनसंहाराची माहिती पांडवांना दिली. जेव्हा ही माहिती पांडवांना मिळाली तेव्हा ते शोकाकुल झाले आणि हा विचार करू लागले की स्वतः महादेव असतानाही कुणी शिबिरात घुसून आमच्या पुत्रांची हत्या केली, यामध्ये महादेवांची चुकी असेल. क्रोधात मर्यादा विसरून भगवान महादेवाला आव्हान देऊ लागले. भयंकर युद्ध सुरू झालं. पांडव जेवढे अस्त्र भगवान शिवावर चालवत होते ते सर्व भगवान शिवाच्या शरीरात समावून जात होते, कारण पांडव हे श्रीकृष्णाच्या शरणमध्ये होते आणि भगवान शिव हरिभक्तांच्या रक्षेत स्वतः तत्पर राहतो. त्यामुळे शांत स्वरूप शिवाने पांडवांना सांगितले की तुम्ही श्रीकृष्णाचे उपासक आहात म्हणून मी तुम्हाला क्षमा करतो, अन्यथा तुम्हा सर्वांचा वध केला असता. माझ्यावर आक्रमण केल्याच्या अपराधाचा फळस्वरूप तुम्हाला कलियुगात जन्म घेऊन भोगावं लागेल, असं म्हणून भगवान शिव अदृश्य झाले. दुःखी पांडवांनी कृष्णासोबत भगवान शिवजींची स्तुती केली. पांडवांच्या स्तुतीला प्रसन्न होऊन भगवान शिव प्रकट झाले आणि त्यांनी वरदान मागायला सांगितलं. तेव्हा पांडवांकडून भगवान कृष्ण महादेवाला म्हणाले, हे प्रभू, पांडवांनी जी मूर्खता केली होती त्यासाठी ते क्षमाप्रार्थी आहेत, अर्थात त्यांना क्षमा करा आणि दिलेल्या शापातून मुक्त करा. भगवान शिव म्हणाले, हे कृष्ण, त्यावेळी मी माझ्या मायेच्या प्रभावामध्ये होतो म्हणून मी पांडवांना शाप दिला आणि मी आता दिलेला शाप परत तर नाही घेऊ शकत, पण मुक्तीचा मार्ग नक्कीच सांगू शकतो. पांडव आपल्या अंशातून कलियुगात जन्म घेतील आणि आपले पाप भोगून शापातून मुक्ती मिळवतील. युधिष्ठिर वत्सराजाचा पुत्र बनून जन्म घेईल.
त्याचं नाव बलखानी असेल आणि तो शिरीष नगराचा राजा असेल. भीम विराणाच्या नावाने बनारसमध्ये राज्य करेल. अर्जुनाच्या अंशाने ब्रह्मानंद जन्म घेईल, जो माझा भक्त असेल. नकुलाच्या अंशातून जन्म होईल कणिकोतचा, जो रत्नाबानोचा पुत्र असेल. सहदेव भीमासिंहाचा पुत्र देवसिंहाच्या रूपात जन्म घेईल. दिलेल्या शापातून मुक्ती मिळवण्याचा मार्ग मिळाल्यानंतर पांडवांनी भगवान शिवाला हात जोडून प्रणाम केला आणि भगवान शिव अंतर्ध्यान झाले. जेव्हा आपण संकटात सापडतो तेव्हा कुटुंबातील सदस्य आणि कधी कधी घराबाहेरील लोकही आपल्याला मदत करतात. जो संकट काळात आपल्याला साथ देतो त्याला कधीही विसरू नये. आपल्याला संकटकाळी मदत करणारी व्यक्ती अडचणीत आल्यास त्याला अवश्य मदत करावी. कुंतीने आपल्या पाच मुलांना याविषयी सांगितले होते. महाभारतातील एक प्रसंग आहे. पाचही पांडव कुंतीसोबत जंगलात राहत होते. आपल्या वनवास काळात ते एका गावात पोहोचले. तेथे एक राक्षस रोज येऊन गावातील लोकांना खात असे. कुंती आणि पांडव गावात पोहोचले तेव्हा एक ब्राह्मण कुटुंब राक्षसाचा आहार होणार होते. गावातील लोक कुंती आणि पाच पांडवांना ओळखत नव्हते. कुंतीला ही गोष्ट समजल्यानंतर त्या ब्राह्मणाला म्हणाल्या, तुमचे एक छोटे कुटुंब आहे. आज तुम्ही कुटुंबासह राक्षसाकडे जाऊ नका. आज माझा एक मुलगा त्या राक्षसाकडे जाईल. ब्राह्मण म्हणाला, हे योग्य नाही. माझ्या कुटुंबाला वाचवण्यासाठी मी इतर कोणाचाही बळी देऊ शकत नाही. कुंतीने त्या व्यक्तीला समजावले की माझ्या पाच मुलांपैकी एक असा आहे जो त्या राक्षसाचा वध करू शकेल. काळजी करू नका. आज या गावाला राक्षसापासून मुक्ती मिळणार आहे. कुंतीने भीमाला सांगितले की आज तू त्या राक्षसाकडे जा आणि त्याचा अंत कर. हे ऐकून युधिष्ठिराने कुंतीला सांगितले की हे योग्य नाही. तुम्ही तुमच्या मुलाला मृत्यूच्या दारात पाठवत आहात. कुंतीने पाच पांडवांना समजावले की तुमचं म्हणणं बरोबर आहे, पण मला माहीत आहे की भीम खूप बलवान आहे आणि तो या राक्षसाचा नक्की वध करेल. भीमामुळे या गावातील लोकांना राक्षसापासून मुक्ती मिळेल. गावातील लोकांनी आपल्याला मदत केली असून त्यांच्या अडचणीत त्यांना मदत करणे हे आपले कर्तव्य आहे. यानंतर भीमाने राक्षसाकडे जाऊन त्याचा वध केला. या प्रसंगातून कुंतीने हा संदेश दिला आहे की जेव्हा कोणी आपल्याला मदत करतो तेव्हा आपण त्याचे उपकार लक्षात ठेवले पाहिजे. तो संकटात असेल तेव्हा आपण त्याला मदत ही केलीच पाहिजे. तुम्हाला जर या कथा आवडल्या असतील तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.